नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आजच्या या लेक्चरमध्ये वनरक्षक विभागाची जी वनरक्षक वन विभागाची जी वनरक्षक पद आहे किंवा उत्पादन शुल्क विभागाचं उत्पादन शुल्क जवान किंवा उत्पादन शुल्क जवान आणि चालक ही जे दोन पद आहेत त्याला आपण आपल्या भाषेमध्ये दारूबंदी पोलीस असं सुद्धा म्हणतो. या पदांमध्ये काय फरक आहे, तसंच या दोन पदांचा एकत्रित अभ्यास आपण कशा पद्धतीने करू शकतो, त्यांच्या मैदानी चाचणीमध्ये काय फरक आहे, त्याच पद्धतीने त्यांच्या अभ्यासामध्ये कोणता फरक आहे, प्रश्न विचारण्याच्या पद्धतीमध्ये कोणता फरक आहे, या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. याचं कारण असं आहे की वन विभागाची जाहिरात तर मागच्या महिन्यामध्येच येणं अपेक्षित होतं. खरं म्हणजे खरं म्हणजे त्याच्या बाबतीत एक रिपोर्ट सुद्धा आला होता, सरकारचं पत्रक सुद्धा आलं होतं. त्या पत्रकामध्ये अशा पद्धतीने सांगितलं होतं की आता नॉन पेसा आणि पेसाचा वाद कोर्टामध्ये चालू आहे, त्याच्यामुळे जाहिरात रखडली म्हणत होते. पण नंतर राज्य सरकारचं जे वन विभाग आहे त्या वन विभागाने नॉन पेसा फक्त जेवढा क्षेत्र आहे तिथली जाहिरात लवकरात लवकर काढण्याचा निर्णय घेण्यात घेतलेला आहे. म्हणजे पेसा क्षेत्रातली जी जाहिरात आहे ती कोर्टाचा निकाल लागल्यानंतर बघू अशा पद्धतीची भूमिका राज्य सरकारने घेतलेली आहे. आणि नॉन पेसाची भरती होणार म्हणजे तो पेसा नॉन पेसाचा विषय होता तोही सॉल्व्ह झालेला आहे. त्याच पद्धतीने इतर काही विषय ते सर्व क्लिअर झालेले आहेत, तरी सुद्धा जाहिरात येत नाहीये. जाहिरात अगोदरच येणं अपेक्षित होतं पण जाहिरात आलेली नाहीये. पण लक्षात ठेवा, नक्कीच जाहिरात येणार आहेत. तुम्ही अभ्यासाच्या तयारीला लागा, तयारीला राहा, कारण पुढचे एक ते दोन महिने वेगवेगळ्या सगळ्या विभागाच्या जाहिरातीच्या असणार आहेत. मी तुम्हाला ठामपणे सांगतो, पुढच्या दोन महिन्यामध्ये सगळ्या विभागाच्या टप्प्याटप्प्याने जाहिरात येणार आहेत. आणि त्यात वन विभागाची जाहिरात तर सगळ्यात पहिल्यांदा असणार आहे सुरू झाल्यानंतर, कारण की त्याचा जो वेळ दिला होता वन मंत्र्यांनी तो वेळ निघून गेलेला आहे. मार्च महिन्यामध्ये सांगितलं होतं त्यांनी दोन महिन्यामध्ये आम्ही भरती काढणार आहोत, एकवीस मार्चला त्यांनी सांगितलं होतं. मग एप्रिल मे होऊन गेलेत, आता जून महिना चालू आहे, जून महिना सुद्धा संपलेला आहे. याचा अर्थ काय आहे की एक महिना लेट होत झालेला आहे उलट, त्याच्यामुळे अजूनही थोडीशी वाट बघूया आपण, त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत, प्रेस सुद्धा घेणार आहोत, त्याच्याबद्दल निश्चिंत राहा. पण जाहिरात येणार आहे आणि वन विभागाच्या दोन जाहिराती येतात, एक वन विकास महामंडळाची जाहिरात आहे आणि महाराष्ट्र वन विभागाची जाहिरात आहे. मग जे वनरक्षक पदाची तयारी करतात त्यांच्यासाठी ही खूप सुवर्ण संधी, दोन दोन जाहिराती असणार आहेत, दोन्ही जाहिरातीमध्ये पदं चांगली असणार आहेत. ठीक आहे, हा राहिला विषय वन विभागाचा. नंतरचा विषय बघा, मी पुढे सांगतो तुम्हाला जाहिरातीचं उत्पादन शुल्कच्या बाबतीमध्ये सुद्धा. आता बघा आपण काय करणार आहे, तर वन विभाग आणि दारू म्हणजे त्याला दान दारूबंदी पोलीस आणि वन विभाग या दोन पदांचा फरक समजून घेणार आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अनेक विद्यार्थ्याकडून सारखं सारखं आम्हाला एक प्रश्न विचारला जातोय, तो म्हणजे वन विभागाचे म्हणजे वनरक्षक पद आहे किंवा येणारी एक्साईजची जी परीक्षा आहे म्हणजे उत्पादन शुल्कची, या एम पी एस सी घेणार आहेत का?
आता याला दोन गोष्टी मी तुम्हाला सांगतो, स्वतःचही तुम्ही विचार करा, मी सांगतो म्हणून विश्वास ठेवू नका किंवा इतर कोणीतरी सांगतंय म्हणून विश्वास ठेवू नका. दोन गोष्टी सांगतो. एक आहे, राज्य सरकारचं तुम्ही एक पत्रक पाहिलं असेल किंवा सोशल मीडिया, टेलिग्राम, इंस्टाग्राम किंवा युट्यूबला पाहिलं असेल की दोन ऑक्टोबर पर्यंत पंच्याहत्तर हजार पदं भरण्याची प्रक्रिया राज्य सरकारच्या विचाराधीन आहे. जे पंच्याहत्तर हजार जागा जेवढे जेवढे पदं राहिलेले आहेत ते सगळ्या जाहिराती काढणं विचाराधीन आहे. मग सरळ सेवेच्या पंच्याहत्तर हजार पदाच्या जाहिराती ते दोन ऑक्टोबरच्या अगोदरच येणार आहेत. आणि राज्य सरकारने दुसरा काय निर्णय घेतलेला आहे की इथून पुढे गट क पर्यंतच्या, माननीय सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये सांगितलं होतं की गट क पर्यंतच्या जेवढ्याही परीक्षा आहेत सरळ सेवेच्या त्या एक जानेवारी, कधीपासून? एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून कोण घेणार saralseva? एमपीएससी घेणार सगळ्या saralseva. आणि ते पण एकाच दिवशी नाही, टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने जाणार आहेत एमपीएससी कडे. म्हणजेच काय रे की एक जानेवारी दोन हजार सव्वीस नंतरची ही प्रक्रिया आहे, तेही टप्प्याटप्प्यामध्ये. त्याच्यातही ज्याला मैदानी चाचण्या आहेत ती एमपीएससी का घेते का नाही याच्याबद्दल कोणतेही नियम अजून तयार केलेले नाहीत. म्हणजे आता जसं की पोलीस भरतीला ग्राउंड आहे, दारूबंदी पोलीसला ग्राउंड आहे, वनरक्षकला ग्राउंड आहे, मग ज्याला ज्याला ग्राउंड आहे त्या परीक्षा एमपीएससी घेईल का नाही याच्याबद्दलही निर्णय झालेला नाहीये. आणि जरी एमपीएससी कडे जायच्या असल्या तर त्या कधी जाणार आहेत? एक जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर, तेही टप्प्याटप्प्याने. पण जाहिरात ही तेवढ्या लांब जाणारच नाहीये पोरांनो, कारण की दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत, कधीपर्यंत? दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, हे सव्वीस आहे, हे पंचवीस आहे, लक्षात ठेवा. इथपर्यंत जी पंच्याहत्तर हजारची प्रोसेस अगोदरच दोन हजार तेवीस मध्ये राज्य सरकारने सुरू केलेली, तिथले जे त्यातले जे पद राहिलेले आहेत ते सगळे पद भरायचं हा कार्यक्रम शासनाने हातामध्ये घेतलेला आहे. म्हणजे ही जाहिरात तर एवढे एक लक्षात द्या, आमच्यावर विश्वास ठेवू नका, राज्य सरकारच्या पत्रकावर एवढं तर लक्षात ठेवा, दोन ऑक्टोबरच्या अगोदर जाहिरात येणार आहे. एक्साईजची जाहिरात कधी येणार याची ऑथेंटिक माहिती आमच्याकडे मी तुम्हाला सांगणार आहे नंतर, हे सेशनमध्ये शेवटी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे, लक्षात ठेवा. तर लक्षात आलं तर मग ही हे जे आहे ह्या गोष्टी दोन तर सरकारच्याच येतात आणि उघड येतं. मग बाकी सोशल मीडिया कोण सांगतंय, शिकवणारे शिक्षक काय सांगतायत, टेलिग्रामवर कोणती माहिती येते, युट्यूबवर कोणती माहिती येते, याच्यापेक्षा सरकारवर तुम्ही विश्वास जास्त ठेवा ना. आणि अशा पद्धतीने आहे. म्हणजे सध्या तुम्ही डोक्यातून काढून टाका की वनरक्षक, सध्याच सांगतो मी, पुढचं नाही सांगत, वनरक्षक, दारूबंदी पोलीस किंवा पोलीस भरती ह्या एमपीएससी कडे जातील असं जर कोणी म्हणत असेल तर त्यांच्यावर सध्या बिलकुल विश्वास ठेवू नका. सध्या तुम्ही जर वनरक्षकचा अभ्यास करताय किंवा दारूबंदी पोलीसचा अभ्यास करताय तर टी सी एस पॅटर्ननुसारच अभ्यास करा, आणि जर तुम्ही पोलीस भरतीचा अभ्यास करताय तर जुन्या प्रश्नपत्रिकेच्या आधारावरच अभ्यास करा.
लगेच गडबड करू नका किंवा लगेच अफवांवर विश्वास ठेवू नका. हा पहिला मुद्दा झाला. आता बघा दोन पद, आता दोन्ही पद आहेत, दोन्ही पदामध्ये पात्रतेमध्ये काय फरक आहे. आता आता आपण काय बनतोय, दारूबंदी पोलीस आणि वन विभागाचं वनरक्षक पद, या दोन्हीलाही मैदानी चाचणी आहे आणि शक्यतो पोलीस भरती करणारे पोरच या दोन्ही परीक्षेमध्ये यशस्वी होतात, शक्यतो काही अपवाद असतात. त्याच्यामुळे मग पोलीस भरतीचा जो क्राऊड आहे त्यांच्यासाठी या दोन्ही पदं खूप चांगली सुवर्ण संधी असणार आहे, हे तुम्हा सर्वांना सुद्धा माहिती आहे. आणि पोलीसपेक्षा हे दोन पदं खूप चांगले आहेत, नोकरी खूप आरामाची आहे. एक्साइज दारूबंदी पोलीस म्हणजे पैसा ही पैसा होगा अशा प्रकारचं पद आहे. लक्षात आलं? त्याच्यामुळे ह्या दोन्हीतल्या पात्रतेतला फरक सांगतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शैक्षणिक पात्रता. बघा आता शैक्षणिक पात्रतेमध्ये काय फरक आहे. शैक्षणिक पात्रतेमध्ये एक सांगतो तुम्हाला, उत्पादन शुल्क विभाग, उत्पादन शुल्क विभाग आणि वन, याचं वन लिहितो फक्त, वनरक्षक. उत्पादन शुल्कला शैक्षणिकमध्ये फक्त तुम्ही दहावी उत्तीर्ण एवढीच पात्रता आहे. किती आहे? तुम्ही दहावी पास पाहिजेत बस, तिथं जास्त काही नाहीये. बघा फरक अगोदर सांगतोय, मग अभ्यास कसा एकत्र करायचा सगळ्या गोष्टीवर मी डिस्कस करणार आहे. दुसरं म्हणजे वन विभाग. वन विभागाच्या पात्रतेमध्ये बारावी पाहिजे. एक बारावीमध्ये जर तुम्ही सायन्स असताल, ज्याचं बारावीचं सायन्स आहे ते सगळेच पात्र आहेत. आणि जर तुमचं आर्ट्स आणि कॉमर्स असेल तर तुमच्या या तीन विषयापैकी एक विषय पाहिजे. कोणते कोणते? भूगोल पाहिजे, मॅथ पाहिजे, गणित त्याला आपण म्हणू, किंवा अर्थशास्त्र पाहिजे. म्हणजे वनरक्षकला बारावी पाहिजे, पण सायन्सवाले सगळे चालतील, सायन्सवाले सगळेच चालतील बारावीला, पण ज्याचं आर्ट्स किंवा कॉमर्स आहे त्याचा भूगोल, गणित किंवा अर्थशास्त्र याच्यापैकी एक विषय पाहिजे. आणि वन विकास महामंडळ जे आहे, दोन जाहिराती मी म्हणलं ना तुम्हाला, त्यातलं वन विकास महामंडळाची जी जाहिरात येणार आहे त्याच्यामध्ये जवळपास पाचशे सहाशे वनरक्षकचे पद असणार आहेत, त्याच्यापेक्षाही जास्त असू शकतात भविष्यामध्ये. ती जी जाहिरात आहे त्याच्यामध्ये फक्त बारावी सायन्स एवढंच दिलेलं आहे सध्या तरी. मग याच्यावर नंतर आपण आवाज उठवणार आहे, त्याची चिंता करू नका, पण ती जाहिरात आल्यानंतर. मागच्या वेळी ज्यावेळेस वन विकास महामंडळाची जाहिरात आलेली होती दोन हजार सतराला का काहीतरी आली होती, त्यावेळेस त्याची पात्रता फक्त बारावी सायन्स होती. मग त्याचे सध्या आपण बारावी सायन्स जरी धरली तर इकडे आर्ट्स कॉमर्सवाल्याला देता येतं, म्हणजे इथं फक्त दहावी पात्रता आहे उत्पादन शुल्कला. वन विभागाला ही बारावी पात्रता आहे. बारावी पात्रतेमध्ये सुद्धा एवढ्या गोष्टी आहेत, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर महत्वाचं पात्रतेतील फरक मध्ये सांगायचं झालं, शैक्षणिक पात्रता झाल्या, त्यानंतर उंचीच्या बाबतीमध्ये तो एक सगळ्यांचा आणि वयाच्या बाबतीमध्ये सुद्धा सांगतो. उंचीच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर उत्पादन शुल्क आणि वन विभाग याच्या उंचीमध्ये सांगतो तुम्हाला. उत्पादन शुल्क आणि वन विभाग याच्यातलं जे उंची आहे वन विभागाची, त्याची उंची आहे एकशे त्रेसष्ट मुलांची आणि एकशे पन्नास मुलींची. एकशे त्रेसष्ट आणि एकशे पन्नास सेंटीमीटर उंची किमान तुमची पाहिजे. आणि उत्पादन शुल्क जे आहे, उत्पादन शुल्क मध्ये उंची जास्त आहे, लक्षात ठेवा, एकशे पासष्ट ही मुलांसाठी आहे आणि मुलींसाठी एकशे साठ आहे. आता लक्षात ठेवा, एकशे साठ मुलींसाठी उंची हे उत्पादन शुल्क पद आणि हे वन विभाग पद. तर एकशे साठ ही उंची म्हणजे खूप जास्त आहे, म्हणजे ज्यांची मुलींची उंची जास्त आहे त्यांना हे इथं उत्पादन शुल्कमध्ये कॉम्पिटिशन खूप कमी असतं, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे उंचीमध्ये एकशे पासष्ट, एकशे साठ आणि इथे एकशे त्रेसष्ट, एकशे पन्नास एवढा उंचीचा क्रायटेरिया वन विभागात आहे, हा क्रायटेरिया उत्पादन शुल्क विभागामध्ये आहे. अशा पद्धतीने, ठीक आहे ना. हा झाला हा क्राय. पहिले तुम्हाला सांगितलं शैक्षणिक पात्रता काय ते, दुसरा मुद्दा फरक म्हणजे उंचीतला फरक सांगितला. त्याच्यानंतरचा महत्वाचा फरक म्हणजे वय, वयोमर्यादा. हा एक सगळ्यांचा खूप मोठा इश्यू असतो, वयोमर्यादा. आणि अजून एक सांगतो, अजून अनेक जणांचे विद्यार्थी आम्हाला प्रश्न विचारतात, वनरक्षकला वय वाढ मिळेल का, एक्साईजला वय वाढ मिळेल का? याच्याबद्दल राज्य सरकारकडून कोणताही निर्णय झालेला नाहीये. फक्त पोलीस भरतीची जे तयारी करतायत विद्यार्थी, त्या पोलीस भरतीच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शंभर टक्के वयवाढ मिळणार आहे, असं महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये अधिवेशनामध्ये सांगितलेले. त्यामुळे पोलीस भरतीवाल्याला वयवाढ मिळणार आहे, इथं अजून निर्णय झालेला नाही. असं म्हणत नाही मी मिळणार नाही, पण राज्य सरकारने तसा अजून निर्णय घेतलेला नाही. हा मुद्दा पण लक्षात ठेवा. त्यानंतर बघा वयोमर्यादाच्या बाबतीमध्ये वनरक्षक जो विभाग आहे, वनरक्षकला आहे अठरा ते सत्तावीस, वनरक्षक वन विभाग अठरा ते सत्तावीस. आणि जर तुम्ही आरक्षण असेल, कोणतंही आरक्षण, तर बत्तीस वर्ष, म्हणजे ओबीसी असताल, एन टी असताल, एस सी असताल, ईडब्ल्यू एस असाल, एस टी असताल, बरोबर आहे का, आरक्षण म्हणजे साधारणतः तुम्हाला अठरा ते बत्तीस एवढ्या वयापर्यंत वन विभागामध्ये काय करता येतोय, फॉर्म जो आहे तो भरता येतोय. आणि दुसरा म्हणजे उत्पादन शुल्क, उत्पादन शुल्क उत्पादन शुल्क विभागामध्ये वय वय भरपूर आहे तुम्हाला, लक्षात ठेवा. इथं संधी जास्त आहे, जास्त वयांच्याला सुद्धा चान्स आहे. इथं आहे अठरा ते चाळीस वय, अठरा ते किती चाळीस, आणि आरक्षण असेल तर पंचेचाळीस इथपर्यंत सुद्धा तुम्ही उत्पादन शुल्कमध्ये फॉर्म भरू शकता. इथं वयाची मर्यादा जास्त दिलेली आहे त्यांनी उत्पादन शुल्कमध्ये. आणि ही वय मर्यादा फक्त कुणाची सांगतो मी, जवान, कारण उत्पादन शुल्कमध्ये वेगवेगळे पद असतात, वन विभागातही वेगवेगळे, त्यातलं फक्त वनरक्षकचं सांगतोय. आणि तो उत्पादन शुल्क जवान आणि उत्पादन शुल्क वाहन चालक ह्या दोन पदाबद्दल बोलतोय मी, ठीक आहे ना. अशा पद्धतीने दोन्हीमध्ये काय आहे, वयाच्या बाबतीमध्ये फरक आहे दोन्हीमध्ये, बाकीचं नाहीये. अजून जर सांगायचं झालं तर नंतरच आहे शारीरिक पात्रता. उंचीचे वयोमर्यादा झालं, उंची झाली, उंची बरोबरच वजनाबद्दल सांगतो तुम्हाला. वजनाबद्दल वनरक्षक विभाग जे आहे ना, वनरक्षक विभाग, वनरक्षक पद, या वनरक्षक पदासाठी काय सांगितलं त्यांनी माहितीये का, फक्त उंचीच्या प्रमाणामध्ये वजन पाहिजे. शक्यतो उंचीच्या प्रमाणामध्ये वजन असतंच आपलं, थोडं जास्त असलं चालतं, पण त्याच्या कमी नसावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. मुलांना तर वजनाची दोन्ही ठिकाणी अट आहे वनरक्षकला, पण उत्पादन शुल्कमध्ये मुलांना वजनाची अट नाहीये, मुलींना आहे. मुलींचं वजन वन उत्पादन शुल्कला बरं का, उत्पादन शुल्कला मुलींचं जे वजन आहे ते किमान पन्नास के जी पाहिजे.
पन्नास किलोपेक्षा जास्त पाहिजे. फक्त मुलींसाठी आहे, लक्षात ठेवा, फक्त कोणासाठी? मुलीसाठी, तेही दारूबंदी पोलीसला, फक्त उत्पादन शुल्क जवानला ही वयाची मर्यादा आहे. वनरक्षकला दोघाला पण मर्यादा आहे, पण ते वजनाच्या प्रमाणात, जसं की आता बघा, समजा जर तुमची उंची आहे एकशे पन्नास तर तुमचं वजन एकशे समजा सा एकशे साठ धरू, एकशे पासष्ट धरू, तुमचं उंची एकशे पासष्ट, तर तुमचं वजन किमान पासष्टच्या वर पाहिजे अशा पद्धतीने, किंवा पासष्ट पाहिजे, एकदमच कमी नको अशा. आणि वजन जर तुमचं कमी असलं, तुम्हाला वजन वाढवता येत नाही, वजन वाढ कमी करणं अवघड आहे, वाढवणं सोपं आहे, त्याचं टेन्शन घेऊ नका वनरक्षकला. फक्त उत्पादनला टेन्शन घ्या. मुली पन्नास पाहिजे, काही काही पोरी निव्वळ वाळक्या तीस किलो पस्तीस किलो, ते बी कपड्या सकट, चपला सकट, डोक्यातल्या डोक्यावरच्या केसा सकट, एवढं कमी म्हणल्यावर नाही जमणार त्यांना, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने आहे हा क्रायटेरिया, समजला. अशा पद्धतीने वयोमर्यादा पण लक्षात आलेली असेल. या दोन्ही मधल्या पात्रतेमध्ये फरक आहे, बाकीचा कोणताही फरक नाहीये. तुम्हाला पात्रता लक्षात आल्या असतील. अनेक विद्यार्थी डबल डबल प्रश्न विचारतात, क्लिअर करून घ्या, व्हिडिओ स्टॉप करा, पुन्हा मागं बघा, मग मागं घ्या, पुन्हा व्यवस्थित बघा, पण कन्फ्युजन राहता कामा नाही तुमच्या मनामध्ये काही. त्यानंतर बघा अभ्यासक्रम. अभ्यासक्रमाच्या बाबतीमध्ये बघा, इकडे मी वनरक्षकचा अभ्यासक्रम दिलेला आहे आणि इकडे जो आहे तो एक्साइज आहे. तुम्हाला जर क्लिअर दिसत नसेल तर मी एक्सप्लेन करून सांगतो, त्याच्याबद्दल काही टेन्शन घेऊ नका. आता बघा जवान चालक आणि वाहन वाहन यांचा अभ्यासक्रम सांगतो तुम्हाला. विषय दोन्हीचेही सेम आहेत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे दोन्हीमध्ये सुद्धा बुद्धिमत्ता आहे, गणित नाहीये. तुम्ही उत्पादन शुल्कला गेलात तरी गणित नाहीये आणि इकडे आलात वनरक्षकला आलात तरी गणित नाहीये. कोणते कोणते विषय आहेत बघा, मराठी आहे, इंग्रजी व्याकरण आहे, त्यानंतर बघा मराठी आहे, इंग्रजी व्याकरण आहे, बुद्धिमत्ता आहे आणि सामान्य ज्ञान आहे. अशा पद्धतीने एकूण किती विषय आहेत? चार विषय आहेत. इकडे सुद्धा वनरक्षकला चारच विषय आहेत. कोणते कोणते? मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान आहे, बुद्धिमत्ता आहे. बरोबर आहे का? फक्त इकडं वेळ वेळ सुद्धा दोन्हीलाही समानच आहे आणि दोन्ही परीक्षेची पात्रता जी आहे ती जी आहे म्हणजे प्रश्न विचारण्याची हे मर्यादा ती दोन्हीची सारखीच आहे. दहावी पर्यंतच्या बेसिक तुमचं नॉलेज आहे त्याच्यावरच प्रश्न विचारतात. जरी वनरक्षक बारावीवर असले तर तुम्हाला प्रश्न विचारताना दहावी पर्यंतच्या बेसिकवरच प्रश्न विचारतात, ते लक्षात ठेवा. बरोबर आहे का? हे तर काय पण लक्षात ठेवा, दोन्ही परीक्षा एकशे वीस मार्काच्याच आहेत. दोन्ही परीक्षा एकशे वीस मार्काच्या आहेत. फक्त फरक सांगतो तुम्हाला, उत्पादन शुल्कला एका प्रश्नाला एकच मार्क आहे, म्हणजे उत्पादन शुल्कला एकशे वीस प्रश्न येतात, एकशे वीस प्रश्न येतात. आणि इथं फक्त किती इथं साठ प्रश्न आहेत फक्त. वनरक्षकला साठ प्रश्न, साठ प्रश्नाला एकशे वीस मार्क. लक्षात आलं? इथं एकशे वीस प्रश्नाला एकशे वीस मार्क, वेळही समानच आहे. याचा अर्थ उत्पादन शुल्क जे आहे या ठिकाणी जास्त प्रश्न तुम्हाला कमी वेळेमध्ये सोडवायचे आहेत, जास्त प्रश्न हे कमी वेळेमध्ये सोडवायचे आहेत. लक्षात ठेवा, इकडं तुम्हाला कमी प्रश्न आहेत आणि वेळ जास्त आहे वनरक्षकला, आणि इकडं तसं नाहीये. दोन्ही मधला हा महत्वाचा फरक आहे. इकडे लक्षात तीस तीस मार्कालाच आहेत, इथं सुद्धा तीस तीस मार्कालाच आहेत, पण पंधरा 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 प्रश्न येतात चारही विषयाचे, आणि इथं प्रत्येकाचे तीन तीस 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 प्रश्न येतात, लक्षात ठेवा. आणि निगेटिव्ह मार्किंग बद्दल सांगतो, वनरक्षकला पहिल्यांदा मागच्या वर्षी जी वनरक्षक झाली त्याच्यामध्ये पहिल्यांदा निगेटिव्ह मार्किंग दिली आणि नंतर ती रद्द केली होती. पण उत्पादन शुल्क किंवा दारूबंदी पोलीसला वन फोर्थ वन फोर्थ एवढे म्हणजे पंचवीस टक्के निगेटिव्ह मार्किंग आहे. म्हणजे तुमचे जर चार प्रश्न चुकले तर तुमचा एक मार्क बरोबर आलेला कटणार. म्हणजे उत्पादन शुल्कला निगेटिव्ह मार्किंग आहे, वनरक्षकला नाहीये. हा एक दोन्ही मधला फरक आहे. वनरक्षकला दोन मार्काला एक प्रश्न आहे, उत्पादन शुल्कला एका मार्काला एक प्रश्न आहे. दोन्ही एकशे वीस एकशे वीस मार्काच्याच आहेत. हा झाला लेखी परीक्षेचा संबंधित. ठीक आहे, त्याच्यानंतरचा मुद्दा सांगतो तुम्हाला, मैदानी चाचणी. मैदानी चाचणीमध्ये वनरक्षक विभाग जो आहे, कोणता वनरक्षक विभाग, याच्या मैदानी चाचणीमध्ये काहीच नाही, दोघाला सुद्धा फक्त काय रे रनिंग आहे. वनरक्षकचं सांगतो तुम्हाला, इथं पेन बदलतो मी. वनरक्षक, वनरक्षक मध्ये फक्त रनिंग आहे, शारीरिक मैदानी चाचणी म्हणून खूप काही नाही. हे जे इथं तुम्हाला दिसतंय बोर्डवर, हे काय रे एक्साइजचं आहे. कशाचं आहे ते? एक्साइजचं आहे. हे काय ऐंशी गुणाला आहे, एकशे वीस मार्काची लेखी, दोन्हीचे ऐंशी ऐंशी मार्काचंच मैदानी. फक्त काय रे तीन किलोमीटर आणि पाच किलोमीटर, लक्षात किती रे तीन किलोमीटर आणि पाच किलोमीटर, तीन किलोमीटर मुलींसाठी आणि पाच किलोमीटर मुलांसाठी. हे कशासाठी रे? वनरक्षकसाठी. याचा टायमिंग किमान सतरा, तुम्ही जर सतरा ह्याच्यामध्ये आला, सतरा मिनिटामध्ये जर पाच किलोमीटर आलात पळलात मुलं, तर तुम्हाला किती पडणार मार्क? ऐंशी पैकी ऐंशी पडणार. मग त्याच्यानंतर एका एका मिनिटाला दर दहा दहा मार्क तुम्हाला काटणार. म्हणजे सोळा ते सतराच्या दरम्यान आलात तर तुम्हाला सत्तर मार्क पडणार ऐंशी पैकी. पंधरा ते सोळाच्या दरम्यान आलात तर तुम्हाला साठ मार्क पडणार. अशा दहा दहा दहाने कमी कमी होत जाणार. तसंच मुलींचं सुद्धा आहे, तीन किलोमीटर आहे फक्त तुम्हाला. किती आहे? पाच किलोमीटर नाहीये मुलींना. मुलींना किती आहे? तीन किलोमीटर आहे. तीन किलोमीटरला बारा मिनिटं वेळ आहे. तीन किलोमीटरला किती वेळ आहे? बारा मिनिटं. आणि इथं किती आहे? सतरा मिनिटं. आता बघा, जर तुम्ही बारा मिनिटात आलात तर तुम्हाला ऐंशी पैकी ऐंशी मार्क पडणार इकडे वनरक्षकला. मग त्याच्यानंतर दर एका मिनिटाला काय होणार? दहा दहा मार्क कमी होणार. मग तुम्ही मग अकरा ते बारा मिनिटाच्या दरम्यान आलात तर सॉरी बारा ते तेरा, मी उलट म्हणलो बरं का इथं पण बारा एक एक मिनिटं वाढला, वाढायचं सांगायचं होतं तुम्हाला, मी निगेटिव्ह उलट सांगितलं. बारा ते तेरा मिनिटं जर मिनिटामध्ये जर आलात तुम्ही बारा ते तेरा तर तुम्हाला पुन्हा दहा मार्क कट होणार. तेरा ते चौदा आलात पुन्हा दहा मार्क कट कट होणार. इथं सुद्धा तसंच आहे, मी तुम्हाला उलट सांगतोय तो उलट. आलं लक्षात? ठीक आहे, सॉरी चुकलं तिथं माझं. सतरा ते अठरा मिनिटात जर आलात तर तुमच्या ऐंशी पैकी सत्तर मार्क पडणार. अठरा ते एकोणीस मध्ये जर आलात, मुलाबद्दल सांगतोय, तर तुम्हाला मग तिथं पुन्हा साठ मार्क पडणार. अशा अशा पद्धतीने एक एक मिनिटं वाढला तुमचा रनिंगचा टायमिंगचा की दहा मार्क डायरेक्ट कट होणार आहेत. मग तुम्ही एक सेकंदाने सुद्धा पुढे जा किंवा एक सेकंदाने कमी राहा तरी दहाच कटणार. असे मधले मार्क कटणार नाही, दोन आणि तीन, डायरेक्ट दहाचा कट, डायरेक्ट दहाच आहे. लक्षात ठेवा. हे वनरक्षकचं. एक्साइजचं सांगतो आता, इथं मी हटकून तो चार्ट घेतला नाही कारण की दोनच इव्हेंट आहेत आणि वेळ सतरा मिनिटं, बारा मिनिटं आणि पाच किलोमीटर, तीन किलोमीटर, यालाच ऐंशी मार्क येतं. इकडं बघा वाहन चालक, वाहन आपलं उत्पादन शुल्कला, उत्पादन शुल्क जे आहे दारूबंदी पोलीस, याच्यामध्ये वनरक्षक कोणते कोणते इव्हेंट आहेत बघा. एक आहे दीड किलोमीटर धावणं, याला तीस गुण येतं. दीड किलोमीटर म्हणजे पंधराशे मीटर आहे.
किती आहे? पंधराशे मीटर आहे. आणि मुलींसाठी फक्त एक किलोमीटर धावणे, त्याला तीस गुण येतं. म्हणजे एक हजार मीटर मुलींसाठी, पंधराशे किलोमीटर मुलांसाठी. म्हणजे पोलीस भरतीला सोळाशे असतं, इथं पंधराशे. लक्षात येतंय? म्हणजे जवळपास शं पोलीस भरती सारखंच ग्राउंड आहे, थोडासा फरक आहे. कुठं? दारूबंदीला. इथं खूप फरक आहे वनरक्षकला, पण दारूबंदीला जवळपास सारखंच आहे. शंभर मीटर पोलीस भरतीला असतं तीस मार्क येतं, गोळाफेक पोलीस भरतीला असतं वीस मार्क आहे, सेम तसंच आहे. शंभर मीटर आणि गोळाफेक आणि पंधराशे मीटर, फक्त पोलीस भरतीला सोळाशे असतं, इथं पंधराशे. हा फरक समजून घ्या. लक्षात येतंय? अशा पद्धतीने हा क्रायटेरिया आहे दोन्ही मधला सुद्धा. म्हणजे इथलं ग्राउंड जे आहे ते पोलीस भरतीशी मिळतं जुळतंय दारूबंदीचं, आणि वनरक्षक मध्ये फक्त पळायचंच आहे. हा दोन्ही मधला मैदानी चाचणीमधला फरक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, दोन्ही परीक्षा कधी होणार हा अनेक जणांचा प्रश्न आहे. वनरक्षक बद्दल मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं की दोन्हीची जाहिरात खरं तर वनरक्षकची अनएक्सपेक्टेड होतं. खरं तर आता ह्या या महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये पूर्ण ती जाहिरात येणं गरजेचं होतं, पण जाहिरात आलेली नाही. असो, पण येणार नाही आली, आपण लवकरात लवकर त्याचा आवाज उठवणार, पुढच्या आठवड्यातच आवाज उठवणार आहेत लगेच. त्याचं टेन्शन घेऊ नका. आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये दोन्ही म्हणजे वन विकास महामंडळाची सुद्धा वन विभागाची सुद्धा दोन्ही जाहिरात येणार आहे, टेन्शन घेऊ नका. तुम्ही अभ्यास करत राहा. जाहिरात कधी येणार याच्यापेक्षा तुमचा अभ्यास महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. कसाही करा, तुम्ही क्लास लावा नका लावू, घरी करा, कसंही करा, पण अभ्यास तुमचा बंद पडून देऊ नका. बाकीचं जर एक्साइज बद्दल सांगायचं झालं, एक्साइज बद्दल तर एक्साइजची जाहिरात ही साधारणतः आमचा जो सोर्स आहे त्याच्यानुसार पंधरा जुलैला च्या आसपास येण्यात येणं अपेक्षित आहे. म्हणजे साधारणतः पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये दारूबंदी पोलीसची जाहिरात ही येऊ शकते. त्याच्या पदांच्या आकृतीबंधाला राज्य सरकारने मान्यता दिलेली आहे, लक्षात ठेवा. एकूण बाराशे तेवीस समथिंग असे काहीतरी बाराशे तेराशे पदं हे आहेत कशाचे? दारूबंदी पोलीसचे. लक्षात आलं? त्याच्यामुळे तयारी जोमाने करा. अभ्यासक्रमही सारखाच आहे. दोन्ही परीक्षा शक्यतो टी सी एसच घेणार आहे. फक्त काय आहे, दोन्ही परीक्षेमध्ये जो फरक आहे महत्वाचा, एकत्रित अभ्यास करताना काय काळजी घ्यायची ते तुम्हाला सांगतो. आता मगाशीच तुमच्या लक्षात आलं असेल, दारूबंदी पोलीस ही दहावीवर आहे आणि वनरक्षक बारावीवर आहे. पण जर मागच्या प्रश्नपत्रिका दोन्ही विभागाच्या जर बघितल्या तर एक्साइज म्हणजे दारूबंदीचे पेपर, हे पेपर दारूबंदीचे पेपर अवघड आहेत. म्हणजे कशापेक्षा ॲज कम्पेअर टू वनरक्षक, म्हणजे अवघड आहेत म्हणजे खूप अवघड म्हणत नाही, वनरक्षकची आणि याची तुलना केली तर पेपर अवघड आहेत, प्रश्न जास्त आहेत, प्रश्न जास्त, सिलेबस सेम आहे, म्हणजे चारच टॉपिक ते कोणते कोणते जे आहेत ते, म्हणजे चारच विषय, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, गणित, मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण सेम आहे, फक्त प्रश्नांची संख्या जास्त आहे, वेळ सारखाच आहे आणि प्रश्न जास्त आहे.
आणि थोडासा अवघड आहे. त्याच्यामुळे एकत्रित अभ्यास करताना तुम्ही वनरक्षकच्या मागच्या प्रश्नपत्रिकेला जेवढे सोपे प्रश्न आहेत तेवढ्याचाच अभ्यास केला तर तुमचा दारूबंदीचा अभ्यास होणार नाही. त्यामुळे तुम्हाला पण तुम्ही जर अवघड प्रश्नांचा जर अभ्यास केला तर आपोआप सोप्या सोप्या प्रश्नांचा अभ्यास होणार आहे. मग जो दारूबंदीच्या प्रश्नावर आधारित अभ्यास करेल त्याचे वनरक्षकचे प्रश्न आपोआप बरोबर येणार आहेत, हे लक्षात ठेवा. वनरक्षकचं इकडे लक्ष द्या, अवघड आहे आणि प्रश्न सुद्धा जास्त येतात. आणि तुम्ही जर दोन्ही परीक्षेला क्वालिफाय असाल आणि दोन्ही परीक्षेची तुम्हाला तयारी करायची आहे तर तुम्ही दारूबंदीचाच अभ्यास जास्त फोकस देऊन करा, आपोआप तुमचा वनरक्षकचा अभ्यास होणार आहे. विषय वेगळे नाहीत, फक्त इथं थोडे प्रश्न अवघड येतं आणि प्रश्नांची संख्या पण जास्त आहे, त्याच्यामुळं मग अवघड केल्यावर सोपं तुम्हाला आणखी जास्त सोपं जातं, लक्षात येतंय. त्याच्यामुळं हा दोन्ही मधला फरक आहे, याच्यात ही काळजी घ्यायची आहे तुम्ही. याच्यामध्ये जर वनरक्षकची तुम्ही तयारी आपल्याकडं जर तुम्हाला हे तर आग्रह नाही बॅचच्या संदर्भात, नाही तर म्हणताना लागला मास्तर प्रमोशन करायला, जर तुम्हाला आवडली तर घ्यायची, गरज वाटली तर घ्यायची, गरज वाटत नाही आवडत नाही अजिबात घ्यायचं नाही. बॅच आहे आपल्याकडे वनरक्षकची सुद्धा आहे आणि एक्साईजची सुद्धा बॅच आहे आपल्याकडे, दोन्हीही बॅच आहेत. एक्साईजची आता फीस पहिले जुनी आहे, ऑफरमधली ऑफर होती चारशे रुपये फीस आहे. याच्यामध्ये तुमचे सगळे विषय टी सी एस पॅटर्नच्या आधारावर शिकवले जाणार आहेत, प्लस तांत्रिक घटकाची माहिती इथं घेतलेली आहे, वनरक्षकची घेतलेली, एक्साईजचे सुद्धा तांत्रिकचे लेक्चर तुम्हाला दिले जाणार आहेत, त्याच्या टेस्ट सुद्धा घेतल्या जाणार आहेत. अशा पद्धतीने दोन्ही बॅच आहेत, तुम्ही कोणतीही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तुम्हाला तिथं सगळा सिलेबस शंभर टक्के ऑथेंटिक टी सी एस पॅटर्ननुसार कव्हर केला जाईल. त्याच पद्धतीने मागचे झालेले सगळ्या प्रश्नपत्रिकाचं व्हिडिओ स्वरूपात विश्लेषण अवेलेबल करून दिलं जाईल. वनरक्षकचं केलेलं आहे, एक्साईजचं सुद्धा करू करू आपण, अलग लक्षात मागच्या प्रश्नपत्रिकाही उपलब्ध आहेत. आणि जर बॅच घ्यायची नसेल हरकत नाही तर तुम्ही आपलं ॲप डाउनलोड करा. ॲपमध्ये तुम्हाला मोफत ॲपमध्ये मोफत तुम्हाला मागच्या झालेल्या वन विभागाच्या टी सी एसच्या इतर वेगवेगळ्या परीक्षा याच्या सर्व प्रश्नपत्रिका मोफत आपल्या ॲपमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या तरी निदान बघा, त्याचा अभ्यास करा. आणि वनरक्षक त्या तर सगळं व्हिडिओ विश्लेषणाच्या माध्यमातून मोफत दिलेल्या आहेत. याच्यानंतर लवकरच आपण एक्साईजसाठी सुद्धा एक्साईजचा जो पॅटर्न होता त्याच्यानुसार टी सी एसच्या प्रश्नपत्रिकाचं जे विश्लेषण आहे मोफत व्हिडिओ विश्लेषण तुम्हाला ॲपमध्ये उपलब्ध करून देणार आहेत. ती सुद्धा सिरीज लवकरच सुरू होईल. वनरक्षकचे दिले आहेत सर्व, याची पण लवकर सिरीज सुरू करू. मग तुम्हाला काय काळजी घ्यायची, निदान बॅच वगैरे सगळं सोडून द्या, तुमचा मोफत फायदा करून घ्यायचा. तुमच्याकडे मोबाईल आहे ना, बस Maharashtra Academy चा ॲप प्ले स्टोअरवर जायचंय, डाउनलोड करायचंय आणि मोफत जो कंटेंट आहे त्याचा तरी किमान लाभ घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला वाटलं, गरजेचं वाटलं, आवश्यक वाटलं आणि क्वालिटी चांगली वाटली तर मग बॅच सुद्धा घ्यायचंय किंवा टेस्ट सिरीज सुद्धा. जसं की आता पोलीस भरतीची टेस्ट सिरीज आहे, वनरक्षकची सुद्धा टॉप फिफ्टी टेस्ट सिरीज आहे. सोमवार, बुधवार, शुक्रवार सकाळी नऊ वाजता आठवड्यात तीन टेस्ट तुम्हाला वनरक्षकच्या सोडवायला दिल्या जातात. त्याचं मेरिट लावलं जातं, तुम्हाला मार्क किती पडतात त्याचा अंदाज येतो. फक्त शंभर रुपयामध्ये टेस्ट आहे. तशीच पोलीस भरतीची सुद्धा आठवड्यात तीनची टेस्ट आहे. एक्साईजची आपण टेस्ट सिरीज अजून सुरू केली नाही, ती सुद्धा नंतर आपण सुरू करणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने या दोन्ही पदामध्ये फरक आहे. वेतनाबद्दल सांगायचं झालं तर वेतनामध्ये सुद्धा दोन्हीचं वेतन सारखंच आहे, एस सेवन स्केल आहे.
एस सेवन स्केल आहे, म्हणजे बघा साधारणतः आता वेतन आयोग पुढचा लागू होणार आहे, पण साधारणतः तुम्हाला पेमेंटच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर साधारणतः एकवीस सातशे एकोणसत्तर हजार, म्हणजे एकवीस ते एकोणसत्तर हजार एवढं पेमेंट ते म्हणतात, पण इन हँड जास्त पडत असतो तुम्हाला, इन हँड जास्त. मग साधारणतः तुम्हाला पस्तीस सदतीस हजार पगार स्टार्टिंगला सुरू होतो, तीस पस्तीस हजार, आणि जास्तीत जास्त मग तुम्ही एक लाखाच्या पर्यंतही जाता रिटायर होईपर्यंत. अशा पद्धतीने हे स्केल आहे. दोन्हीच्या वेतनामध्ये काहीही फरक नाही, दोन्हीचाही स्केल समानच आहे, लक्षात ठेवा. चालेल, अशा पद्धतीने जो वनरक्षकची तयारी करतोय त्यांनी एक्साईज मनावर घ्या, आणि जे एक्साईजची तयारी करतोय त्यांनी वनरक्षक पण मनावर घ्या. आणि हे दोन्ही करत करत असताना पोलीस भरती तर आपली चालूच आहे, लक्षात ठेवा. खूप महत्वाचे आणि खूप चांगले पद आहेत आणि अभ्यास तुमचा खंड पडून देऊ नका, जाहिरातीची वाट बघू नका, जाहिरात आल्यावर बघतो अशा प्रकारे तुम्ही या आविर्भावात राहू नका. जाहिरात आल्यावर मी अभ्यास करेल, कॉम्पिटिशन वाढतंय, तुम्हाला आतापासूनच तयारी करावी लागणार आहे. तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, त्या प्रश्नावर आपण जर खूपच महत्वाचे असले तर व्हिडिओ घेऊ, किंवा जर जे तुमचे बेसिक प्रश्न असतील तर त्याचं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की रिप्लाय करू. ठीक आहे, ओके.